नमस्कार, मी कविता mayleki kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवणार आहे. तर इथे मी एक किलोच्या प्रमाणात लाडू बनवणार आहे. तर सॉफ्ट लाडू बनवण्यासाठी काय करायचं, त्याचबरोबर थोडे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी पाक कितपत शिजवायचा, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगितले. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या आवडीचे लाडू तयार करा. लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बिना पॉलिशचे तीळ घेतलेत. त्याचबरोबर इथे मी चारशे पन्नास ग्रॅम गूळ घेतलाय, हा साधाच गूळ आहे. त्याचबरोबर दोन चमचे तूप घेतले, एक छोटी वाटी शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून असं त्याचं थोडंसं जाडसर कूट करून घेतलं आहे. तर एक किलोचे लाडू होण्यासाठी हे एकदम असं परफेक्ट प्रमाणे तीळ आणि गुळाचं. आता सर्वात अगोदर आपल्याला हे तीळ आहेत ते भाजून घ्यायचे. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. तर कढई ही नेहमी अशी जाडबुडाचीच घ्यायची, त्यामुळे तीळ पटकन जळत नाहीत आणि आपल्याला ते व्यवस्थित असे भाजता येतात. तर कढई चांगली गरम झाली आहे, त्यामध्ये आता मी तीळ घातलेत. तर तीळ आता आपल्याला एकसारखे हलवत चांगले असे भाजून घ्यायचेत. एकसारखंच हलवायचं आहे, त्यामुळे तीळ सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजले जातात आणि चांगले भाजून घ्यायचे, कारण तीळ जेवढे आपण चांगले भाजू तेवढे लाडू पण मस्त असे खरपूस लागतात. फक्त असे करपू द्यायचे नाही, एकसारखंच हलवत भाजून घ्यायचे. आणि तीळ असे तडतड वाजायला लागले आणि त्यांचा घरभर असा सुगंध दरवळला की समजायचं तीळ असे मस्त भाजलेत. या अगोदरसुद्धा मी बिना पाकाचे tilache ladu, कुरकुरीत तिळाची चिक्की आणि भोगीसाठी मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी या सर्व रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यासुद्धा तुम्ही जाऊन नक्की बघा. तर इथे तीळ असे तडतड वाजू लागलेत. वाजू लागल्यानंतर पण एक मिनिटभर मी अजून असे भाजून घेतलेत, त्यामुळे मस्त असा त्यांचा सुगंध सुटलाय. तर आता तीळ इथे आपले चांगले भाजून झालेत, ते एका ताटामध्ये मी काढून घेते. आता तीळ काढल्यानंतर त्याच कढईमध्ये जे आपण तूप घेतलं होतं ते तूप घालतेय. तूप टाकल्यानंतर लगेच त्यामध्ये आता गूळ घालायचा आहे. तर गूळ इथे असा बारीकच चिरून घ्यायचा, त्यामुळे तो लवकर असा मेल्ट होतो. तर मी इथे असा बारीक चिरून घेतला आहे गूळ, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. तर गूळ टाकल्यानंतर एकसारखं असं हलवत राहायचं आहे आणि पूर्ण असा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, बिलकुल असे गुळाचे खडे राहिले नाही पाहिजेत. तर आता हा गूळ मी एकसारखा तुपामध्ये परतून घेते. तर थोडासा गूळ मेल्ट झाला की त्यामध्ये आता दोन चमचे पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यावरती आता परत एकसारखा गूळ हलवत राहायचं आहे आणि पूर्ण गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता गूळ आता मेल्ट होत आला आहेच. अजून थोडेसे असे गुळाचे खडे आहेत त्यामध्ये. तर अजून एक दोन मिनिट आता हा गूळ मी व्यवस्थित असा मिक्स करून घेते. तर एक दोन मिनिटानंतर गूळ असा पूर्ण मेल्ट झाला आहे. तर आता काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि आता पाक चेक करायचा आहे. तर त्यासाठी एक दोन गुळाच्या पाकाचे ड्रॉप मी पाण्यामध्ये टाकलेत आणि असं चेक करून बघायचं. तर अजून गुळाचा पाक असा झाला नाही, कारण आपण बोटाने हे असं दाबून बघितला तर तो लगेच असा मेल्ट होतोय, असा विरघळतोय. म्हणून अजून एक दोन मिनिट आपल्याला हा गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. अजून एक दोन मिनिट मी सतत हलवत आता गुळाचा पाक करून घेतला आहे. तर परत एकदा चेक करून पाहते. तर परत एक दोन ड्रॉप मी आता पाण्यामध्ये घातलेत. तर इथे मी गूळ असा पाण्यामध्ये बोटाने दाबून पाहिला तर बिलकुल असा मेल्ट झाला नाही, त्याचा असा खडा तयार होतो, गोळी तयार होते. तर समजायचं आपला पाक इथे व्यवस्थित तयार झाला आहे. तर लगेच असा गॅस बंद करून टाकायचा आहे आणि त्यामध्ये जे भाजून घेतले होते तीळ ते घालायचे. तीळ घातल्यानंतर आता लगेच व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तीळ घालताना नेहमी असा गॅस बंदच करायचा आहे. तर क-, तीळ मिक्स केल्यानंतर लगेच त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे आणि तीळ गुळामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे आणि गूळ एक दोन मिनिट असे मी गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर आता हे मिश्रण असं थोडंसं वल्लं वाटतं, पण ते जसजसं थंड होऊ लागतं तर ते सुक्कं होत चालतं. तर इथे सर्व मिश्रण आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी कढई अशी आता किचन वट्ट्यावर घेतली आहे, त्यामुळे लाडू वळायला थोडं असं बरं पडतं. आता कढई व किचन वट्ट्यावर घेतल्यावरती लगेचच आता मी लाडू वळून घेते, पण त्या अगोदर हाताला चटके बसू नये म्हणून त्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये थंड पाणी घेतले. तर इथे तुम्ही थंड पाणी किंवा थोडंसं असं तूप घेतलं तरीसुद्धा चालतं. लाडू वळताना असं थोडंसं हाताला तूप लावायचं किंवा पाण्यामध्ये हात बुडवून असा, अ, तळ हात ओला करून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन असे मस्त लाडू वळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता मी एक लाडू असा बनवून घेतला आहे, किती मस्त एकदम गोल गरगरीत लाडू झाला आहे आणि एकदम असा पटकन झाला आहे. मिश्रण एकदम असं आपलं परफेक्ट झाले, त्यामुळं लाडू वळायला बिलकुल असा वेळ लागला नाही. मस्त असा लाडू गोलगरीत आपला तयार झाला आहे.
तर लाडू वळताना हे मिश्रण थोडं गरमच पाहिजे, कारण गरम असल्यावरतीच लाडू असे पटपट आपल्याला वळता येतात. आणि मिश्रण थंड झाल्यावरती काय करायचं ही टिप्स मी तुम्हाला पुढे गेल्यावर सांगणारच आहे. तर इथे माझे अर्धे मिश्रणाचे लाडू वळून झालेत आणि आता हे मिश्रण थोडं असं सुक्कं झालंय. तर मिश्रण कोरडं झालं होतं, त्यामुळे मी इथे गॅसवरती एका टोपामध्ये आता पाणी गरम करून घेतले आणि ह्या गरम पाण्यावरती आता कढई ठेवली आहे. त्यामुळं काय होतं, मिश्रण कोरडं झालंय ते ह्या पाण्याच्या वाफेमुळे असं गरम होतं आणि बिलकुल असं थंड होत नाही, त्यामुळे मग लाडू असे पटकन वळता येतात. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. आणि अशी पाण्याची ट्रिक तुम्हाला वापरायची नसेल तर डायरेक्ट कढई अशी गॅसवरती ठेवून मिश्रण थोडं गरम करून घ्यायचं आणि नंतर लाडू वळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता गरम पाण्याच्या टोपावरती कढई ठेवल्यामुळे लगेच हे मिश्रण असं थोडं ओलसर झाले आणि लगेच असे लाडू पटपट असे वळता येतात. आणि असं केलं नसतं तर ही कढई मला सारखी मिश्रण थंड झालं की सारखी अशी गॅसवरती गरम करून घ्यावी लागली असती, पण आता तसं होणार नाही. पूर्ण लाडू वळेपर्यंत हे मिश्रण असंच गरम राहणार आहे. तर ही खूप अशी मस्त आणि सोपी ट्रिक आहे. ते सर्व असे लाडू मी वळून घेतलेत, काय सुंदर दिसतात, गोल गरगरीत लाडू आपले तयार आहेत, एकदम मस्त असे खुसखुशीत झालेत. आणि तुम्हाला जर यापेक्षा सॉफ्ट लाडू बनवायचे असतील तर जेव्हा पाकाची गोळी एकदम अशी नरम असते, पाक असा हाताने पांगतो, त्याच वेळेस तुम्ही त्यामध्ये तीळ घालून गॅस बंद करायचा आहे. मग तुमचे लाडू एकदम सॉफ्ट तयार होतील. आणि खुसखुशीत लाडू करायचे असेल तर अजून एक दोन मिनिट पाक शिजवून घ्यायचा. गुळाच्या पाकाची गोळी एकदम अशी कडक तयार होते तेव्हा त्यामध्ये तीळ घालायचे, मग असे मी बनवले तसे खुसखुशीत लाडू तयार होतील. तर हे लाडू तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, ते दोन ते तीन महिने बिलकुल असे खराब होत नाही, एकदम मस्त असेच खुसखुशीत राहतात. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.